इथे जेव्हा स्वामींचं मठ तयार होईल तर मला वाटतं आपल्या मुंबईपेक्षा किंवा अक्कलकोट स्वामींच्या ह्याच्यापेक्षाही खूप सुंदर असं होणार आहे.
आज इथे आल्यानंतर औषधं, वनस्पती, प्राण्यांची त्याची देखभाल, गौशाळा आणि स्वामींचा जो इथे मठ त्याने जो उभारला आहे अप्रतिम.
म्हणजे कोणतरी प्राण्यांच्या बद्दल हे आहे, कौतुकाने करतात, प्रेमाने करतात, हेच कौतुकाचे.
ते त्यांनी एक गोशाला बांधली आणि गोशाला इतकी सुंदर आहे. इथे विठ्ठल रखुमाई नावाच्या सुरुवातीला त्यांनी आणले होते गाय आणि बैल, त्याच्यापासून त्यांना झालेली वासरे आणि आता त्यांचं पूर्ण कुटुंब इथे एका गोकुळच नांदते असं म्हणायला हरकत नाही.
स्वामींची नजर वापरून त्यांनी माणसांसाठी, प्राण्यांसाठी, सगळ्यांसाठी केलंय असं मला वाटतं. तो खूप छान,
खूप मन माझं प्रफुल्लित झालेलं आहे. मला जावंसं वाटत नाहीये इकडनं. आणि स्वामींचा मठ होतोय इकडे, छानच होतोय आणि आम्ही आम्हाला पिकनिक स्पॉट झालेला आहे एक.
भविष्यामध्ये हा जो काही मठ उभारणार उभारला जाणार आहे तो खूप मोठा आणि खूप मोठ्या दर्जाचा मठ असेल.
जे केलं कार्य ते खरंच अप्रतिम आहे आणि स्वामींचा मठ बांधतोय लोकांसाठी काय आमच्यासाठी सुद्धा तो चांगलं हे कार्य आहे.
सद्गुरुनाथ महाराज की जय, स्वामी महाराज की जय. स्वामी आजोबा कोकण कट्ट्याचे सर्व कार्यकर्ते बस घेऊन विक्रमगड मठावर चाललेले आहेत, मान्य करून घ्या. निर्विघ्नपणे प्रवास होऊ द्या. तिथे गेल्यानंतर जो काही महाद्वार आहे त्याचं जे काही ओपनिंग आहे म्हणतो आपण, उद्घाटन आहे म्हणतो, ते होणार आहे. तिथे लक्ष ठेवून अधिक सर्व काही छान करून घ्या. त्या सर्वांना आयुष्य, आरोग्य, सुखसमाधान प्राप्त होऊ द्या. त्यांच्या मनोकामना पूर्ण करा, अडचणी दूर करा आणि आपला आशीर्वाद ह्या सर्वांच्या पाठी सदैव ठेवा. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आपण आज भेट देणार आहोत विक्रमगड पालघर येथे साकार होत असलेल्या ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ यांच्या मठाला. स्वप्नपूर्तीप्रमाणे आकार घेत असलेल्या या तीर्थक्षेत्रामध्ये तुळजाभवानी प्रवेशद्वार, हेमाडपंथी अशी मठाची चिऱ्यांची सुंदर वास्तू, शेणाने सारवलेली जमीन म्हणजेच स्वामीस्थान, प्रसादालय, वारकरी कुटीर, गोशाळा, प्राण्यांसाठी पिठापुरम, औषधी वनस्पती उद्यान, गोबर गॅस निर्मिती असे विविध उपयुक्त सेवाभावी उपक्रम येथे भविष्यात होणार आहेत.
स्वामी भक्तांनी एकत्र येऊन स्वामी सेवा करीत स्वामींच्या पादुकांचे पूजन करून एकत्रितपणे स्वामीनामाचा गजर केला आणि स्वामीभक्त परिवाराचे प्रथमेश लोके यांनी सुंदर भक्तिगीते सादर करून मठातील संपूर्ण वातावरण स्वामीमय केले.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी.
ओ गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुदत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरुभक्तीच्या पूजनी.
मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग,
टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग,
टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग,
टाळ वाजे वीणा वाजे वाजे मृदुंग.
चला होऊया सारे स्वामी नामात दंग,
चला होऊया सारे स्वामी नामात दंग.
चला होऊया सारे स्वामी नामात दंग.
चला होऊया सारे स्वामी नामात दंग.
स्वामी समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ.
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 स्वामी समर्थ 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 स्वामी समर्थ.
माझ्या गावामध्ये स्वामी समर्थांचा मठ आहे आहे म्हणजे बांधकाम चालू आहे आणि ते होणारच आहे. योगायोगाने मी आज खरंच आहे. तर आज फिर मग त्या प्रत्येक वेळेस मला इथं असं आता वाटतंय, मला कार्यक्रमाला बोलले जाता काम पण बांधकाम पण मंदिराचं चालू आहे. त्या निमित्तानं खरंच आज एवढं मला आनंद आहे झाल्यावर आपल्या आजूबाजूच्या परिसरात कारण समर्थांची शिकवणच अशी आहे की चांगले कर्म करत राहा.
मी गोरेगाव इथून या मठासाठी आलो आणि माझे मित्र प्रसाद वालावलकर यांनी या मठाची स्थापना करण्यात पुढाकार घेतला. म्हणजे त्यांना जे मनामधून ज्यावेळेला त्यांना वाटलं की आपण इथे हा मठ स्थापित करावा आणि खरोखरच त्यांचं स्वामींची खरोखर त्यांच्यावरती कृपा आहे की त्यांना ही त्यांनी बुद्धी दिली की इथे येऊन हा मठ स्थापन करावा, कारण ही अतिशय वेगळी संकल्पना आहे. ह्या मठामध्ये म्हणजे इथे काहीही नव्हतं, इथे स्वामींचं कुठेही जवळपास देऊळ नाहीये आणि त्यांनी इथे हे देऊळ बांधायचं ठरवलं. ही जागा त्यांनी विकत घेतली. ही जागा विकत घेतली तेव्हा इकडे अगदी ओसाड माळरान होतं, पण त्याच्यात त्यांनी स्वतः मेहनत घेतली. नुसता मठच नाही आहे, स्वामींची जी कृपा आहे ती अशी आहे की इथे त्यांनी एक गोशाला बांधली आणि गोशाला इतकी सुंदर आहे. इथे विठ्ठल रुक-, रखुमाई नावाचे सुरुवातीला त्यांनी आणले होते गाय आणि बैल, त्याच्यापासून त्यांना झालेली वासरे आणि आता त्यांचं पूर्ण कुटुंब आहे इथे, एका गोकुळच नांदते असं म्हणायला हरकत नाही. त्याशिवाय त्यांनी बरेचसे भटके कुत्रे जे, अ, ब-, त्यांना ज्या ज्या वेळेला स्वामींच्या आज्ञेनुसार जे मिळत गेले, भेटत गेले, त्या सर्वांना त्यांनी इथे आणलं. त्यांची सेवा ते करतायत. त्यांच्यासाठी त्यांनी एक वेगळं, अ, सेक्शन बांधलेलं आहे इथे. त्याचबरोबर ससे आहेत इकडे बऱ्याच प्रकारचे आणि बऱ्याच प्रकारच्या प्राण्यांची सेवा ते इथे करतायत. आणि स्व-, त्याचबरोबर स्वामींचा मठ बांधण्याचं एक फार मोठं कार्य त्यांनी घेतलंय. फार सुंदर मठ इथे तयार होतोय. त्याच्यासाठी त्यांनी खास कोकणातून देवगडमधून चिरे मागवले आणि हे त्यांना ज-, जसं सुचत गेलं तसं त्यांना मदतही मिळत गेली. खूप लोकांनी त्यांना सहाय्यही केले. स्वामीच सगळं करून घेतात असं ते स्वतः म्हणतात, पण त्यांची मेहनत याच्यामागे प्रचंड आहे. मी बघतोय, माझे ते स्नेही आहेत, गोरेगावात आम्ही त्यांच्या जवळ राहतो आणि मी त्यांना गेले दोन तीन वर्ष बघतोय ही सगळी जी काय मेहनत त्यांची चालली, कदाचित त्याहीपेक्षा आधीपासून असेल, परंतु मला त्यांचा दोन वर्षापासून अनुभव आहे ह्या गोष्टीचा की इथे त्यांनी केवढी मेहनत घेतली आहे. सतत ते इथे येतात, त्यांची मिसेस इथे येते, त्यांचा मुलगा जो आहे तोही इथे येत असतो, त्यांचे आई वडील सगळे सगळे त्यांची बा बहिणी आहेत, त्यांची इतर नातेवाईक आहेत आणि मित्रमंडळी. त्याचबरोबर त्यांना जी माणसं मिळत आहेत, आता पार्ल्याचा ग्रुप.
हा आता एक बारल्याचा ग्रुप आहे कोकण कट्टा म्हणून, त्यांनी देखील आता आज इथे साडी वाटपाचा भाऊबीजेचा जो कार्यक्रम केला एवढ्या मोठ्या प्रमाणात केला आहे.
आज आम्ही इथे आलो आहोत अ, तीर्थक्षेत्र पालघर विक्रमगड येथे. इथे ना स्वामींचा मठ बांधण्यात येतो आहे. तुम्ही बघू शकता तिथे बांधकाम ऑलरेडी चालू आहे. आम्ही इकडे प्रसाद दादाने मला लास्ट इयर बोलवणं केलं होतं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की लाईक मठाचं बांधकाम चालू आहे. इथे अ, आलो की एकदम प्रसन्न वाटतं. जस्ट बांधकाम चालू झालेलं आहे आणि इथे याचप्रमाणे इथे अ, गोशाळा आहे जिथे आपल्याला गाई दिस गाई, बैल वगैरे ह्यांना आपण अ, आतमध्ये जाऊन आपण छानपैकी त्यांना पेटिंग वगैरे करू शकतो. छानपैकी अपंग जे आपले कुत्रे किंवा पाळीव प्राणी आहेत त्यांच्यासाठी एक पिठापुरम म्हणून अ, जागा केलेली आहे. तिकडे छानपैकी त्यांची काळजी घेतली जाते. त्यानंतर त्यांना छान खाऊ-पिऊ घातलं जातं. हे आम्ही म्हणजे आम्ही ऐकून होतो पहिले अ, प्रसाददादाकडून. इकडे आल्यावर एक अनुभव आला आणि इकडे खरंच एक स्वामींची असण्याची अस्तित्वाची अ, जाणीव येते. मला वाटतं की आपण जसं अक्कलकोटला जातो त्याचप्रमाणे इथेही तसं एक तीर्थक्षेत्र छानपैकी अवाढव्य मठ बनेल. अ, स- आणि खूप छान अ, एक पॉझिटिव्ह एनर्जी येते इथे, पॉझिटिव्ह वाईब येते.
प्रसाद वालावलकर हे माझे मामा आहेत. मी त्यांचा पूर्ण बघितलं आहे ही जर्नी स्टार्ट करताना आणि त्यांनी कसं हे असं सगळं हे उभं केलं आहे. खूप मेहनत केली आहे त्यांनी या सगळ्यामागे आणि अशी अपॉर्च्युनिटी मिळणं मुंबईपासून एवढं जवळ आणि एवढ्या सगळ्या त्याच्यात अ, काही काही गोष्टी आहेत. पूर्ण ॲनिमल्सना भेटायची अपॉर्च्युनिटीज आणि त्यांच्याबरोबर बॉन्ड डेव्हलप होईल असं त्यांनी हे फुल केलं आहे. सो आम्हाला खूप प्राऊड वाटतं त्याच्यासाठी आणि असं सगळ्या सर्वांना एक स्वामींचा मठ वगैरे एव एवढ्या आत काळात एवढी चांगली एक अपॉर्च्युनिटी मिळाली आहे त्यांना आणि असं सगळं स्वामींचे भक्त न्यू न्यू त्यांना मिळेल अपॉर्च्युनिटीज हे सगळं करायला. सो मस्त आहे हे आणि सगळ्यांना आवडेल अशी इच्छा.
नाही, माझंही तेच मत आहे. अ, प्रसाद मामांनी जे केलंय ते खरंच कौतुकास्पद आहे. म्हणजे मी अजून पूर्णपैकी बघितलं नाहीये. मी पण वाशीवरून आले. बट आता हे जे मठ बांधलंय ते म्हणजे असं मला वाटत नाही इतके जवळपास असा मठ आहे, जेवढी मोठी त्यांची विजन आहे मामांची, ती खरंच अ, म्हणजे खूप लोकं विचार फक्त करतात, बट प्रसाद मामांनी हे ॲक्चुअली रिॲलिटीमध्ये आणलंय. ते खरंच हॅट्स ऑफ टू प्रसाद मामा आणि श्रद्धा मामी, दोघांनाही तेवढंच क्रेडिट जातं. अ, गीरगाई आम्ही बघितलं, खूप खूप छान वाटलं. परत दुर्वा ते पण आहे. तो खूप खूप छान आहे.
यावेळी माननीय आमदार हरिश्चंद्र सखाराम भोये यांनी देखील कार्यक्रमास उपस्थिती नोंदवली. त्यांनी मठाच्या उपक्रमांची पाहणी केली.
माझ्या मतदारसंघामध्ये माळेगावामध्ये हा जो आजूबाजूचा सगळा आदिवासी परिसर आहे, निसर्गामध्ये एक चांगली वास्तू या ठिकाणी मठ वालावकरजी आणि त्यांचे सर्व सहकारी हे जे या ठिकाणी उभारत आहेत, खरोखरच इथे जो आदिवासी समाज आहे या समाजाच्या दृष्टीने खूप चांगला आहे. या ठिकाणी आम्ही आत्ता फेरी फेरफटका मारून या ठिकाणी सगळं पाहिलं. प्राणीमात्रावर त्यांची व्यवस्था कशी, गीर गायींचं त्या ठिकाणी गोठा आहे, त्यानंतर प्राण्यांसाठी विश्रांतीगृह आहे, पशु आहेत. आणि हे हा जो मठ आहे हा पुढे भविष्यामध्ये अतिशय या भागाला उपयुक्त असा होणार आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
यावेळी आमदार आणि कोकणकट्टा परिवाराच्या सदस्य यांच्या हस्ते उपस्थित आदिवासी पाड्यातील महिलांसाठी कोकणकट्टा परिवारातर्फे भाऊबीजेचा कार्यक्रमही पार पाडण्यात आला. भाऊबीज म्हणून जवळजवळ तीनशे साडेतीनशे महिलांना साडी वाटप करण्यात आल्या.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ मठ विलेपार्ले आणि स्वामी समर्थ मठ वसुरी या विद्यमानाने या आपल्या विक्रमगड कावळे परिसरातील आदिवासी भगिनींची भाऊबीजेकरिता या ठिकाणी मठाचे सर्व या संस्थेचे सर्व पदाधिकारी, त्यांचे सर्व सहकारी आणि या परिसरातून आलेल्या सर्व माझ्या माता भगिनींनो, खरोखरच मी या सर्व कार्यकर्त्यांना, या ट्रस्टला मी मनापासून धन्यवाद देतो की या विक्रमगड सारख्या आदिवासी भागामध्ये तुम्ही हे जे महान कार्य करतायत त्याबद्दल या भागाच्या वतीने मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो.
खरं म्हणजे आताची परिस्थिती जर पाहिली तर असं सेवा कार्य करणं हे कठीण झालेलं आहे. जिकडे जिकडे तिकडे स्वार्थ भरलेला आहे.
कोकण कट्टा हा जो उपक्रम करतोय, भाऊबीज भेट ही विलेपार्ले विभागातून आम्ही एक साडी आदिवासी भगिनीसाठी द्या असं आवाहन करतो आणि पेणमध्ये, देवबानमध्ये आणि आपल्या इथे असं नागोठणे येथे असं बऱ्याच ठिकाणी आपण आदिवासी पाड्यात जाऊन या भगिनींची आरती करून आमच्या घेऊन नंतरच आपण त्यांना ते देतोय. म्हणजे नुसतं वाटप नसतं हा, याच्यामागे भावना भाऊबीजेच्या आहेत हे महत्त्वाचं.
कणकवलीचा नवनाथ सिद्ध मठ या मठातून एक झोळी आणलेली आहे, ज्या भिक्षा मागे जी असते त्यासाठी ती दादा गावडे यांनी तिकडनं आणलेली आहे आणि झोळीत त्यांनी पहिलेच एक दक्षिणा म्हणून पंचवीस हजार रुपये आज दिलेले आहेत. त्यांचं मनापासून स्वागत. जोरात टाळ्या. श्री स्वामी समर्थ महाराज की.
श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज बावीस डिसेंबर, फार छान असा पादुका पूजन असा सोहळा आणि आदिवासी ताईंना भाऊबीज भेट आणि आज मठाला, मठाच्या गाभाऱ्याला आज दारकस बसवायचे, दरवाजा बसवायचे. त्याच्या तिकडनं त्याचा प्रवास अजून खूप जोरात पुढे चालेल आणि सगळ्यांचे आशीर्वाद आपल्याला हवेत. त्यामुळे मठाचं काम फार सुंदर आणि फार सोज्वळरीते फार छान पुढे जाईल. आता चिऱ्याचं काम सुरू झालंय. देवगडवरनं चिरे आलेत. चिऱ्यांच्या कामामुळे मठाला मठाला एक शोभा आली आहे. त्या मातीचा वास आणि ते लाल कलर याच्यामध्ये अ, मठ फार सुंदर दिसतोय. तर सगळ्यांनी लवकर भेट द्या.
प्रसादनी जेव्हा हे स्वप्न बघितलेलं तीर्थक्षेत्राचं, ते ॲक्च्युली आकार घेत आहे. जसं अ, अ, गोठा म्हणा किंवा गोशाळा म्हणा किंवा पिठापुरम म्हणा, जिथे श्वानांना ठेवून त्यांची सेवा केली जाते, तसंच इथे अ, गायींना ठेवून त्याची सेवा केली जाते. हे उत्तरोत्तर तीन गायी होती, चार, पाच, सहा अशा गायी वाढत जात आहेत. तसंच श्वानांची पण सेवा करण्यासाठी श्वान पण हे वाढत जात आहेत. तसंच नुसता मठ नसून इथे आदिवासी अ, भगिनींना त्यांचा भाऊबीजे गिफ्ट म्हणून त्यांना साड्या वगैरे देतात. तसंच त्यांना अन्नधान्यसुद्धाही वाटप केलं जातं. तसं जे स्व प्रसादनी जे स्वप्न ब बघितलेलं, जे ॲक्च्युली कसा मठ पाहिजे, तो ॲक्च्युली साकार होतो आहे. त्याचं पन्नास ते सत्तर टक्के काम पूर्ण झालेलं आहे. आणि माझे अ, तीर्थक्षेत्र आणि प्रसाद वालावलकरांना माझ्याकडनं भरभरून शुभेच्छा की असंच उत्तरोत्तर चालत राहावं आणि अशीच प्रगती व्हावी ही स्वामींचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ.
जे स्वप्न आहे ते आम्ही खूप वर्षापासून बघत आलोय. त्यामुळे अ, म्हणजे कधी घडलं, काय झालं काही कळत नाहीये, पण जे काही करून घेत आहेत ते स्वामी करून घेत आहेत. आणि आज या जागेवरती जे आम्ही बघतोय ती अगदी स्वामी कृपा आहे. मठाची जागा किंवा ही आमची छोटी बाळं आहेत ती अगदी मनापासनं आमच्याशी असे बांधून आहेत. म्हणजे आमची मुलं हीच आहेत असं असं गृहीत धरून आहोत आम्ही. त्यामुळे आम्ही यांच्यासाठी अजून काही करता येईल ते कमीच आहे. आणि मठाची गोष्ट बोलू तर स्वामींनी सगळं काही दिलंय, स्वामी कृपेने सगळं काही आहे. फक्त या जागेवरती आम्हाला स्वामींचं स्थान निर्माण करायचं होतं, त्यामुळे आमचा हा मोठा स्वप्न आत्ता कुठे रुजू झालाय. आणि तो हळूहळू जसं छान रंगात येतोय, खूप छान वाटतंय. बाकी स्वामींचीच कृपा आहे आणि तेच हे सगळं करून घेत आहेत, एवढी शंका नाही आहे त्यात, अजिबात शंका नाही.
आम्ही आलो दुसऱ्या कारणासाठी, पण प्रत्यक्षात इकडे आल्यानंतर आम्हाला जाणवलं की म्हणजे जे प्राणी आहेत त्यांना जपण्यासाठी काम करतात ही लोकं. म्हणजे प्रसादनी किंवा त्या लोकांनी दाखवलं की एका कुत्र्याचे पाय तुटला होता किंवा एक जण लंगडत होता किंवा बारीक होते, कसे होते, म्हणजे गायी कशा असतात, सगळे प्राण्यांचे दाखवलं, बरं वाटलं. म्हणजे कोणतरी प्राण्यांच्या बद्दल हे आहे, कौतुकाने करतात, प्रेमाने करतात, हेच कौतुकाचे.
एकदम गावात असून सुद्धा त्याने जे केलं कार्य ते खरंच अप्रतिम आहे. आणि स्वामींचा मठ बांधतोय लोकांसाठी काय आमच्यासाठी सुद्धा तो चांगलं हे कार्य आहे. तरी त्याच्यावरून असंच चांगलं कार्य मोठं व्हावं ही माझी प्रभूकडे इच्छा.
तीर्थक्षेत्र येथील मुख्य असलेल्या स्वामीस्थानाच्या गाभाऱ्याच्या द्वाराची चौकट बसविण्याचे कार्य माननीय खासदार श्री हेमंत विष्णू सावरा यांच्या हस्ते पूजन करण्यात आले.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी ओम स्वामी ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी ओम.
साक्षात स्वामी समर्थांच्या ईश्वरीय कृपेने आणि त्यांच्या इच्छेने आज इथे मंदिर होते आणि ग्रामीण बाज असलेलं हेमाडपंथी असं मंदिर हे पुढील काळामध्ये एक चांगलं आध्यात्मिक केंद्र हे निश्चितच असणार आहे. त्यासोबतच इथे गोशाळा असणार आहे. जे अपंग प्राणी आहेत त्यांची इथेसुद्धा निगा राखली जाते. त्यासोबत वनौषधी प्रकल्प आणि असा आध्यात्मिक असेल, गोशाळा असेल, वनौषधी प्रकल्प असेल, असा एक चांगला प्रकल्प ह्या ग्रामीण भागाला श्री स्वामी समर्थ प्रतिष्ठान मुंबई यांच्या रूपाने आज इथे मिळालेला आहे. आणि त्यामुळे मला निश्चित खात्री वाटते की येणाऱ्या काळामध्ये या परिसराचा विकास ह्या या केंद्राच्या माध्यमातून होईल. शिक्षण तर सगळे देतात, परंतु संस्कृती, रीती, परंपरा हे टिकवण्याचं काम हे महत्त्वाचं काम आणि सोबत अध्यात्माची जोड असलेलं असं एक केंद्र निश्चितच लवकरच नावारूपाला येईल आणि त्यासाठी जे काय यथायोग्य जी मदत असेल त्या परिसरात मिळेल. आम्हीसुद्धा त्यासाठी प्रयत्न करू.
हा जो काही मठ उभारलेला आहे ना तो भविष्यामध्ये खूप सुंदर असणार आहे. देव करो आणि स्वामींच्या कृपेने हा जो मठ आहे तो खूप चांगला निर्माण हो. त्यांच्या मनातल्या ज्या पण काही, त्यांच्या मार्गातल्या ज्या पण काही अडचणी आहेत त्या स्वामींनी दूर करून एक सुंदर असा मठ भविष्यामध्ये आम्हाला नक्कीच दिसेल. आणि भविष्यामध्ये पुन्हा आम्हाला इकडे एक वेगळा स्वामी समर्थांचा मठ बघायला नक्कीच आवडेल. हे प्रसन्न वातावरण आहे आणि त्यांच्या मार्गातले सगळे अडथळे दूर होऊन लवकरात लवकर हा मठ उभा राहो. आणि ह्याच्यामध्ये ज्या पण काही अडचणी होतील किंवा काही प्रसाद दादांना मदत लागेल तर त्यांनी आम्हाला सांगावं. फुल ना फुलाची पाकळी समजून किंवा काही आमच्याकडून कोणतीही मदत करता येईल ती आम्ही नक्की करू.
श्री स्वामी समर्थ. माझं हे दुसरं वर्ष आहे. मी पहिल्या वर्षी आली होती तेव्हा खूपच म्हणजे थोडंसं काम झालेलं होतं. आता बऱ्यापैकी काम झालेलं आहे मठ मठाचं आणि स्वामींची कुठे स्थापना होणार आहे ते पण आम्हाला स्थान कळलेलं आहे आणि अष्टकोणी हे मठ होणार आहे हा.
आणि इकडे जे रोजगार वगैरे मिळणार ह्या ज्या कामगार बायका आहेत त्यांना पण. आणि इथे जी झाडं लावलेली आहेत ती सगळी वनौषधी आहे. आणि गाई गुरं वगैरे सगळी जी बाहेर कोणीतरी सोडून दिलेली त्यांना इथे सगळं स्थान दिलेलं आहे, त्यांचं संगोपन केलं जातं.
प्रसाद असं काही करेल असं कधी मला मना वाटलं नव्हतं, कारण प्रसादचा स्वभाव अगदीच भावूक आहे, मनमिळाऊ आहे. पण धार्मिक बाबतीत मी आज त्याला पहिल्यांदा बघतोय की त्याने एवढं म्हणजे खूप छान केलं आहे आणि त्याची जिद्द जे करायचं होतं, जे गेले दोन तीन वर्षापासून त्याचं धडपड होती, ती आज कुठे साक्षात्कार झाला असं मला वाटतंय. आज पहिल्यांदा मी ते आलो. खूपदा त्याने मला सांगितलं जाऊया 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 करूया आपण, त्याने मला फोटोग्राफ दाखवले, मलाही आवडते. आज इथे आल्यानंतर औषधं, वनस्पती, प्राण्यांची त्याची देखभाल, गौशाळा आणि स्वामींचा जो इथे मठ त्याने जो उभारला आहे अप्रतिम. म्हणजे इथे आल्यानंतर मन एवढं प्रसन्न होतं की इथून जाण्याची म्हणजे असं वाटतच नाही की इथून जावं, एवढं छान आणि सुंदर कलाकृती. मला असं वाटतं येणाऱ्या वर्षांमध्ये ह्याला खूप प्राथमिक दर्जा मिळेल आणि लोकांना खूप कुतूहल आणि आतुरतेने इकडे येण्याची इच्छा असेल असं मला वाटतं.
तर आज इथे येऊन मला खूप आनंद झालेला आहे. म्हणजे असं व्यक्तित्व किंवा असं हे स्थान मी अजून कुठे बघितलेलं नाही आहे. खरं पाहिलं तर इथे गोशाळा आहे, प्राण्यांसाठी इथे जे अपंग प्राणी त्यांच्यासाठी इथे इलाज केला जातो. त्याचप्रकारे मला वाटतं पुढे जाऊन इथे जेव्हा स्वामींचं मठ तयार होईल तर मला वाटतं आपल्या मुंबईपेक्षा किंवा अक्कलकोट स्वामींच्या ह्याच्यापेक्षाही खूप सुंदर असं होणार आहे.
आता पुढे तरी मला असं वाटतं की हा मठ जेव्हा तयार होईल, इथे सगळं हे गोशाळा वगैरे, वसतिगृह वगैरे तयार होणार आहे, त्याच्यामुळे या गावातल्या लोकांना एक रोजगार पण उपलब्ध होणार आहे ते स्वामींच्या कृपेने, असं मला वाटतं. बरोबर की नाही?
अगदी बरोबर.
हा, तर म्हणजे खूप छान आहे संकल्पना, मला आवडली खूप.
मी इथे पहिल्यांदाच आली, पण मला इथे येऊन एकदम मी म्हणजे मला प्रसन्न वाटलं, एवढं वाटलं प्रसन्न ना की असं वाटतं की जाऊच नाही इकडनं, कारण घरी सगळं ते हे करून करून इथे शांत सगळं वातावरण छान आणि आजचं वातावरण इतकं छान आहे, सुंदर आहे की खूप मन माझं प्रफुल्लित झालेलं आहे. मला जावंसं वाटत नाही आहे इकडनं. आणि स्वामींचा मठ होतोय इकडे, छानच होतोय. आणि आम्ही आम्हाला पिकनिक स्पॉट झालेला आहे एक, आमचं सखी परिवार आहे आमचं पिकनिक. आता आम्ही येणार इकडे, आमची इथे खेप होणार, खेप होणार म्हणण्याची एकदाच नाही, आम्ही येऊ इकडे, कारण का आम्हाला स्वामींची भक्ती आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे आम्ही आम्ही येणार इकडे येणार आहे. फक्त आता आम्ही व्हायचं मठ कधी होतोय ह्याची वाट बघतोय.
एकदा स्वामी तिथे विराजमान झाले की सगळं वातावरण एकदम सुंदर स्वामीमय होणार आहे. ज्या वेळेला ही सगळी झाडं आणि सगळं होईल तेव्हा खूप छान होणार आहे. आणि त्यांनी जर हा घेतलंय ते खरोखर सुंदर पर- जागा घेतलेली आहे आणि करतायत ते खूप छान करतायत. आम्हाला खूप आवडलं आणि आम्हाला दरवेळेला इथे यायला आवडेल. आमच्या सगळ्या ग्रुपला यायला आवडेल आम्हाला. खरोखरच खूपच छान आहे. आणि सगळं बाकीचे पण प्राणी त्यांनी ठेवलेले आहेत. म्हणजे ती जी त्याच्यातनं त्यांचं दिसतंय की अं, ते किती सगळ्या प्राण हा प्राण्यांबद्दल पण आहे. नुसतं काय त्यांना मठच नाही, म्हणजे एक त्या स्वामींच्या नजरेतनं ते सगळं काय काम करतायत असं मला वाटतं की स्वामींची नजर वापरून त्यांनी अं, माणसांसाठी, प्राण्यांसाठी, सगळ्यांसाठी केलंय असं मला वाटतं. तर खूप छान आणि त्यांचे हा सुंदर आहे आणि खरोखरच आम्हाला आनंद झाला इकडे येण्याचा. आम्हाला भा मिळालं ते आम्ही भाग्य समजतो.
सर्वांनी चविष्ट अशा महाप्रसादाचा लाभ घेतला. अशा प्रकारे हा स्वामीमय कार्यक्रम संपन्न झाला. सर्व स्वामी भक्तांनी हे तीर्थक्षेत्र लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी आशा व्यक्त केली. तीर्थक्षेत्र हे स्वामींच्या विचारांशी निगडीत असे स्वामी स्वप्नच आहे. श्री स्वामी समर्थ.
समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.